देवपूर घरफोडी प्रकरण उघड, स्थानिक गुन्हे शाखेची धडक कारवाई, सराईत गुन्हेगार दत्तू ठाकरे जेरबंद. धुळे देवपूर परिसरातील सुयोगनगर, वाडीभोकर रोड येथे झालेल्या घरफोडी प्रकरणाचा अखेर उलगडा झाला असून स्थानिक गुन्हे शाखेने सराईत चोरट्यास अटक करून मोठा मुद्देमाल हस्तगत केला आहे. दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी पहाटे 2:30 ते 5:30 या वेळेत फिर्यादी राधेश्याम सोनगिरे यांच्या प्लॉट क्रमांक 13 येथील घरातून 4 लाख रुपये रोख रक्कम चोरून नेण्यात आली होती. या प्रकरणी पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात नोव्हेंबर 21 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. अंगुली मुद्रा विभागाने घटनास्थळी पंचनामा करून महत्त्वाचे तांत्रिक पुरावे गोळा केले. तपासात हा गुन्हा सराईत गुन्हेगार दत्तू अशोक ठाकरे, वय 35, राहणार अनवर्द खुर्द, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव याने केल्याचे स्पष्ट झाले. नोव्हेंबर 23 रोजी स्थानिक गुन्हे शाखेने दत्तू ठाकरे यास धुळे शहरातील रिया पेट्रोल पंप मागील पांझरा नदी काठावरून ताब्यात घेतले. चौकशीत आरोपीने सुरुवातीस उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र पोलिसांनी विश्वासात घेऊन केलेल्या सखोल तपासात त्याने घरफोडीची कबुली दिली. आरोपीकडून खालीलप्रमाणे एकूण 1,94,000 किंमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. 1,87,000 रोख रक्कम, 500च्या 374 नोटा, 7,500 किंमतीचा रिअलमी मोबाईल, प्लास्टिक कॅरीबॅग व व्हिजिटिंग कार्ड. दत्तू ठाकरे याच्यावर यापूर्वीही धुळे शहर पोलीस ठाण्याचा तसेच पोक्सो कायदा अंतर्गत गुन्हा दाखल आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद खरात, पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, धनंजय मोरे, संजय पाटील, तर पोलीस कर्मचारी मच्छिंद्र पाटील, हेमंत बोरसे, संतोष हिरे, योगेश चव्हाण, प्रल्हाद वाघ, ईश्वर सोनवणे व प्रकाश भावसार यांनी मोलाचा सहभाग नोंदवला.
दिनांक 14 नोव्हेंबर रोजी देवपूर परिसरात राहणारे राधेश्याम सोनगिरे यांच्या घरून अज्ञात चोरट्याने 4 लाख रुपये चोरून नेल्याची तक्रार पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन येथे दाखल होती. सदर घटनास्थळी तांत्रिक विश्लेषण विभागाचे, अंगुली मुद्रा विभागाचे PSI व त्यांची टीमसुद्धा आपण पाचारण केलेली होती आणि त्यांनी त्या ठिकाणी जे ठसे घेतलेले होते ते ठसे त्या ठिकाणी एक चोपडा जळगाव येथील राहणारे दत्तू अशोक ठाकरे याचे असल्याची माहिती आपल्याला प्राप्त झालेली होती. अंगुली मुद्रा विभागाने दिलेली माहिती व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक माळी, त्याचप्रमाणे हेमंत बोरसे, मच्छिंद्र पाटील, प्रल्हाद वाघ आणि योगेश चव्हाण अशी टीम त्याच्या शोधासाठी जळगाव येथे गेल्यानंतर सदर आरोपी याला त्यांनी ताब्यात घेतले व त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने ही चोरी केल्याची कबुली दिली. त्याचप्रमाणे सदर पैशांमधून त्याने एक रिअल या कंपनीचा मोबाईलसुद्धा विकत घेतलेला होता, तो या तपासकामी आपण ताब्यात घेतलेला आहे. तसेच त्याने घरातून 1,87,000 रुपये काढून दिले कॅश स्वरूपामध्ये, ते सुद्धा आपण गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेतलेले आहेत. आरोपी व सर्व मुद्देमाल हा पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात पुढील तपासकामी देण्यात आलेला आहे. जय हिंद.